नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत वटसावित्रीचा उपवास पूजा कशी करावी, साहित्य काय, सुवासीन स्त्रियांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, अशा प्रकारे वटसावित्रीचे महत्त्व सुद्धा आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. वटसावित्रीचे व्रत पाळण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. या यावर्षी शुक्रवार एकवीस जून रोजी वटसावित्री व्रत आहे. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी हिंदू धर्मात महिला वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात या व्रताला विशेष महत्त्व आहे. या दिवशी महिला निर्जला व्रत करतात. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने वैवाहिक जीवनात सुखसमृद्धी नांदत असते. पण पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटसावित्री व्रत पाळले जाते. जाणून घेऊया वटसावित्री व्रत मुहूर्त आणि महत्त्व. वटसावित्री व्रत ज्येष्ठ पौर्णिमेला साजरे केले जाते. त्यानुसार ज्येष्ठ पौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. या दिवशी पूजेची वेळ पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटापासून ते सकाळी दहा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत शुभमुहूर्त असणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता सावित्रीने यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी व्रत करतात. ह्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वटवृक्षात वास असतो. त्याचबरोबर वटसावित्रीच्या फांद्या हे सावित्रीचे रूप समजले जाते. याशिवाय देठात भगवान विष्णू, मुळात ब्रह्मदेव आणि फांद्यामध्ये महादेव वास करतात अशी मान्यता आहे. या दिवशी सुवासीन महिला वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात.
वटसावित्रीच्या पूजेचे महत्त्व आणि नियम पाहूयात. वटसावित्रीच्या उपासनेसाठी साहित्याची व्यवस्था अगोदरच ठेवावी. उपासाच्या दिवशी कोणतीही अडचण येणार नाही. उपवासासाठी सुवासीन महिलांनी स्वतःचे श्रृंगार आणि सुहाग साहित्य खरेदी करावे, कारण हा उपवास फक्त अखंड सौभाग्यासाठी ठेवला जातो. उपवासाच्या दिवशी याच गोष्टीचा वापर केला पाहिजे. वटसावित्री व्रतामध्ये भिजलेले हरभरे खाऊन उपवास सोडला जातो. या दिवशी वटवृक्षाची पूजा करायची असते. कच्चे सूत सात, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. पांढरा दोरा गुंडाळावा. असे केल्याने आपणास अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. पूजेच्या वेळी वटसावित्री व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा ऐकून व्रताचे महत्त्व कळते. यावेळी महिलांनी कपड्यामध्ये आणि मेकअपच्या वस्तूमध्ये लाल रंगाचा वापर केला पाहिजे. लाल रंग हे सुवासिनीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी काळ्या, पांढऱ्या किंवा निळ्या रंगाच्या बांगड्या किंवा साडी वापरू नका. असं करणं नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. काळ्या पांढऱ्या त्याचबरोबर काळी, पांढरी, अगदी निळी साडी नेसू नये. या दिवशी या रंगीत वस्तूंचा वापर टाळला पाहिजे. आपण हे व्रत अखंड सौभाग्यासाठी ठेवत असतो, तर या दिवशी संयमाने वागावे. जोडीदाराशी वाद टाळावा. या दिवशी खोटे बोलू नये. मनात कोणाबद्दलही द्वेष आणि वैराची भावना ठेवू नये. तर मंडळी, आपण या व्हिडिओत वटसावित्री दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, वटसावित्रीचा मुहूर्त आणि महत्त्व, कथा सुद्धा ऐकलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.